जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
स्वतंत्र सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे जयंती महोत्सव निमित्त पुरस्कार वितरण सोहळा आज खासदार श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज यांच्या शुभ हस्ते व माजी विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यामध्ये कृषी, तंत्रज्ञान, शिक्षण, समाजसेवा आणि पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांना, तर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सेवाभावी संस्था पुरस्कृत सहकारातील नेतृत्व पुरस्कार माजी मंत्री राजेश टोपे यांना, तसेच सहकार, साहित्य, समाजसेवा, पर्यावरण व माध्यम क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल स्वतंत्र सैनिक भाऊसाहेब थोरात स्मृती पुरस्कार राजकीय विचारवंत व लेखक डॉक्टर रावसाहेब कसबे यांना देण्यात आला. यावेळी व्यासपीठावर खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, आमदार हेमंत ओगले, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माधवराव कानवडे, डॉक्टर जयश्रीताई थोरात आदींसह राज्यभरातून विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
टाळ्यांच्या गजरात आपण खासदार साहेबांचं स्वागत सन्मान करूया. टाळ्यांच्या गजरात आपण हेमंतजी ओगले यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करतो आहोत. एक लाख रुपये रोख सन्मान चिन्ह पुरस्कार देऊन आपण सन्मान सत्कार करतोय. टाळ्यांचा गजर आपण करायचा आहे. सहकारातील नेतृत्व पुरस्कार राजेशजी टोपे साहेब यांना या ठिकाणी आपण देतो आहे. मोहनदादा जोशी यांना विनंती आहे की आपण पुढे यावं. माजी आमदार मोहनदादा जोशी, ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब कसबे हे परिवर्तन चळवळीचे खंदे समर्थक आहेत. राज्यघटनेचे अभ्यासक आणि पुरोगामी वैचारिक परंपरेचा वारसा जोपासणारे कसबे सरांनी आंबेडकर आणि मार्क्स दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय राज्यघटना अशा विविध ग्रंथांमधून ज्ञान प्रबोधन, शेती आणि साखर उद्योगाच्या प्रगतीसाठी स्थापन केलेली ना नफा ना तोटा या तत्वावरील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही महाराष्ट्रातील साखर कारखानदारी आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी संस्था आहे. आणि या संस्थेत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे नामदार थोरात साहेबांच्या माध्यमातून सहकार चळवळीला पाठबळ देण्याचं काम करत असते. आणि म्हणून
निघाल्यानंतर, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या ठिकाणी काही काळ ते साम्यवादी झाले, कारण त्यांना गरिबांचं राज्य पाहिजे होतं. त्यांना या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं राज जीवन बदलायचं होतं आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी साम्यवादाचा काही काळ त्या ठिकाणी स्वीकार केला. आज आपण आपल्या सर्वांचं एक मार्गदर्शक नव्हे, त्यांच्यासुद्धा माध्यमातून आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अनेक बदल झाले असे देशाचे माजी कृषी मंत्री, हरित क्रांती धवल क्रांतीचे जनक असे स्वर्गीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचाही जन्मदिवस ही स्वा असे संयुक्तरित्या आपण जयंती साजरी करत आहोत. आणि या दोन महान व्यक्तिमत्वांच्या बद्दल निश्चितपणाने मी तरुण पिढीला सांगेन, मित्रांनो, मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की जो परिवार किंवा जी व्यक्ती किंवा जो देश किंवा जो समाज आपला भविष्यकाळ आपल्या भूतकाळाकडे नीटपणाने पाहत नाही, त्याचा अभ्यास करत नाही, तो आपला भविष्यकाळ घडवू शकत नाही. म्हणून आदरणीय दादांचं, आदरणीय अण्णासाहेब शिंदेंचं जे कर्तृत्व आहे, जे त्यांचे परिश्रम आहेत, किती प्रचंड परिश्रम घेतले. स्वातंत्र्य संग्रामातल्या परिश्रमांचं तर खरं म्हणजे आपण वर्णन करू शकत नाही, इतके प्रचंड परिश्रम त्यांनी त्या ठिकाणी घेतले. स्वातंत्र्यानंतर या देशातल्या शेतकऱ्यांचं जीवन सुधारलं पाहिजे म्हणून त्याच्या आर्थिक उन्नतीसाठी सहकारी चळवळीमध्ये त्या ठिकाणी पदार्पण केलं. सहकारी चळवळीमध्ये इतक्या निष्ठेने काम केलं, इतक्या पारदर्शीपणे काम केलं, इतक्या स्वच्छ असा कारभार केला की संगमनेरचा सहकार त्यांनी राज्यामध्ये अग्रक्रमाला त्या ठिकाणी नेला. हा.
आपल्यामध्ये उपस्थित असलेले एक महाराष्ट्राचं आणि देशाचं आदरणीय व्यक्तिमत्व सन्माननीय खासदार श्रीमंत श्री शाहू छत्रपती महाराज, इथे उपस्थित असलेले माजी विरोधी पक्षनेते, माजी मंत्री, सध्या आमदार, परंतु एक ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय राजेशजी राजेशभाऊ टोपे, जयंतीचा हा उत्सव साजरा करतो आहोत. दरवर्षी आपण अकरा बारा जानेवारीला हा उत्सव साजरा करतो. मागील वर्षी हे भाऊसाहेबांचं दहाचं शताब्दीचं वर्ष होतं आणि म्हणून अत्यंत मोठे कार्यक्रम आपण केले होते. जाणता राजा मैदानाला आपल्याला आठवत असेल की कर्नाटकचे सन्माननीय मुख्यमंत्री आलेले होते. एक मोठा कार्यक्रम त्या निमित्तानं झाला होता आणि त्यानंतर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांवरचं नाट्य मोठ्या सुंदर पद्धतीने आपण केलेलं होतं. आपण मागील वर्ष शताब्दीचं वर्ष म्हणून खूप उत्साहानं ते साजरं केलेलं आहे. तर या दोन्ही व्यक्तिमत्वांच्या बाबतीत काय बोललं पाहिजे? खरं आहे की प्राध्यापक डॉक्टर प्राध्यापक अशोकराव सोनवणे अण्णासाहेबांवर एवढं सुंदर बोलले. तुमचं एक भाषण आम्ही मुद्दाम फक्त आता डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्यावरच ठेवणारे आम्हाला ऐकायला घेणार आहे. आज आपण काही इथे बसलेलो आहोत, आज आपल्या जीवनामध्ये काही असेल, काही उन्हादुन असेल, मी काय म्हणत नाही की सगळं तुमचं भरलेलं आहे, पण जे काही संगमनेर तालुका दिसत असेल, जे काही आपला शेतकरी असेल, जो काही आपला कामगार असेल, जो काही आपला व्यापारी असेल, ते माननीय यशवंतराव चव्हाण साहेब, डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे दादा यांना वजा करून नाही, हे पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
त्यांनी जी मेहनत दिशा दिली यशवंतराव चव्हाण साहेबांनी, जे मार्गदर्शन केलं, ते नेमके हिरे वेचण्याचं काम महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं. त्यामध्ये अण्णासाहेबांचं आणि भाऊसाहेबांचं नाव लागतं. अण्णासाहेबांनी दिल्ली गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक गोष्टीत ताकद देण्याचं काम केलं. हा माळरानावरचा साखर कारखाना उभा राहिला, त्याला कारण सुद्धा डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांच्या आणि यशवंतराव चव्हाण साहेबांची मदत. त्याशिवाय तो कारखाना उभाच राहिला नसता, कारण तुमचा ऊस नव्हता असं मानलं जातं. त्यांनी पुढे जे मार्गदर्शन केलं, नंतर शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला मार्गदर्शन होतं, महाराष्ट्राला होतं, देशाला होतं, पण संगमनेर तालुका त्यांचं त्या मार्गदर्शन होतं. त्यामध्ये दुधाच्या व्यवसायामध्ये जे मार्गदर्शन केलं, तीर्थरूप भाऊसाहेबांनी सुरू केलेलं दूध संघ, परंतु मार्गदर्शन अण्णासाहेबांचं होतं, आप्पासाहेब पवारांचं होतं, मार्गदर्शन त्यावेळेस मणिभाई देसाईंचं होतं. आपल्याकडे येत होते, सभा घेत होते, संमेलन होत होते. त्याच्यातून आज दुधाचं उत्पादन सगळ्यात जास्त साडे नऊ लाख लिटर दूध, संपूर्ण तालुक्याचं दूध काढाल तर साडे नऊ लाख लिटर दूध आपल्याकडे होतंय. हा चमत्कार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? पण हे सगळं कसं झालं असं जर विचारलं तर त्यामध्ये या विभूतींचं नाव आपल्याला घ्यावंच लागेल. त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, इतिहास पुढे जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कुठेतरी अंतःकरणात ही नावं कोरली पाहिजे, त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त केलं पाहिजे, ऋणी राहिलं पाहिजे त्यांचं. आणि म्हणून आपण हा दरवर्षी जयंती सोहळा हा साजरा करत असतो. काही शक्ती असं काम करतील, पण त्यांना कोणत्याही पद्धतीचा फारा न देता आपल्याला हे चांगल्या पद्धतीनं सहकार पुढे न्यायचा, तालुका पुढे न्यायचा, राजकारण सुद्धा पुढे न्यायचंय. त्याकरता तुम्ही सगळ्यांनी या स्मृतिदिनी भक्कमपणे निश्चित राहण्याचा बाबतीतली प्रतिज्ञा केली पाहिजे, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अत्यंत आनंदाचा आणि उत्सवाचा कार्यक्रम, पण चेहरे मात्र आपले सगळे खुललेले दिसत नाही. मी सगळ्यांचे चेहरे, विदर्भातला माणूस आहे, झाडीपट्टीतला माणूस आहे, पण ज्या चेहऱ्यावर जे हास्य आणि आनंद असायला पाहिजे तो आनंद मला कुठेतरी कमी दिसतो आहे. कदाचित काही लोकांना आपली चूकही मान्य झाली असावी. शेवट चुका होतात. हे वटवृक्ष संगमनेरमध्ये आणि या परिसरामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्याची जी पेरणी रोवणी केली, हे वटवृक्ष लावल्या गेलं, ही दोनही महान नेते, महान महान नेते, महान मंडळी आहेत ज्यांच्या कर्तृत्वाला आकाश सुद्धा गवस निघाले. अशा प्रकारचं महान काम या लोकांनी केलेलं आहे. ते लावलेलं वटवृक्ष, एकदा झाड लावतो आपण, झाड जगवायला सातत्यानं त्याला पाणी द्यावं लागतं आणि तेव्हाच ते झाड झाड बहरतं आणि अनेकांना ते झाड सावली सुद्धा देऊन जातं. म्हणून माझी विनंती करायला मी आलो आहे, बाळासाहेब आमचे नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतो. मी तुम्हाला विनंतीही करतो आहे, जे भाऊसाहेबांनी लावलेलं झाड आहे त्या झाडाला मात्र तुम्ही कधी सुकू देऊ नका. ते झाड सातत्यानं त्याला पाणी देत राहा. त्याचं कारणही असं आहे की त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांच्या उपस्थितीमध्ये जे काही काम सुरू झालं, मला एक आठवतं की त्यांची उंची किती होती, त्या काळातली त्या नेत्यांची उंची किती होती. यशवंतराव चव्हाण साहेबांनी ज्यावेळेस चंद्रभागेवर उजनी धरणाचं काम सुरू केलं आणि त्याची पायाभरणी सुरू होती, ती पायाभरणी करताना त्यांचं भाषण जे होतं ते नक्कीच तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये ते खरं म्हणजे किती खोली असावी आणि श्रद्धाही असताना कामाला कसं आपण पुढे न्यावं. चंद्रभागेवर हे जे बांध बांधलं जात होतं उजनी धरणावर, त्यावेळेस यशवंतराव चव्हाण म्हणाले, विठ्ठला तुझ्या चरणाला स्पर्श करणाऱ्या पाण्याला मी अडवतो आहे, तू मला माफ करशील, पण तुझ्यावर प्रेम करणारे लाखो माझे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतीला मात्र फुलू दे आणि ते फुलवताना मला दुःख झालं तरी तुला मात्र अधिक आनंद होईल, हे त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं. आणि तेच त्या उजनी धरणातून लाखो शेतकऱ्यांचं जीवन आज फुलतो आहे. आणि भाऊसाहेबांनी सुद्धा तुमच्या जीवनामध्ये जी काही खरं तर मला महाराष्ट्रातील जे पाच मतदारसंघ असे आहेत की जिथे सर्व दृष्टीनं विकास झालेला आहे, तो सहकार क्षेत्रात असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, विविधांगी असेल, ते पाच मध्ये जर तिसरा क्रमांक कुठला असेल तर तो संगमनेरचा आहे. आणि तो संगमनेरचा तिसरा क्रमांक महाराष्ट्रात असताना ते आणलं कोणी असेल तर आमचे नेते बाळासाहेबांनी आणलं.
म्हणून एक असं म्हणतात की तुकोबाने एक म्हटलं होतं, खरं तर तुकोबा असं म्हणतात, तुकोबांच्या अमृतवाणीमध्ये मृगजळा काय करावं उतार, मृगजळा काय करावा उतार, पाठवाया पार पैलथडी, पाठवया पार पैलथडी, खापराचे होणं खेळती लेकरे, पाखरांचे होणं खेळती लेकरे, कोणत्या देवारे लाभ हा लाभ हानी, असं तुकोबा म्हणतात. तुम्ही लाभ कुठल्या देवाऱ्यात, खरं त्याचं विस्तृत सांगायचं झालं तर तुम्हाला उभं करणारं कोण, तुमच्या जीवनामध्ये क्रांती आणणारे कोण? मी असं म्हणेन की मला जर विदर्भाला भाऊसाहेबांसारखं एक नेतृत्व मिळालं असतं तर विदर्भातील आत्महत्या थांबल्या असत्या, हे या ठिकाणी आवर्जून सांगितलं पाहिजे. इथे अण्णासाहेब शिंदे सारखं एखादं नेतृत्व आमच्या विदर्भात उभं झालं असतं तर माझा शेतकरी कधीही कर्जाच्या शेतीच्या शेतीच्या कर्जासाठी आत्महत्या करू शकला नाही. देह हे एवढी महान उंचीची माणसं आहेत आणि या नेतृत्वाच्या मध्ये आज शंभर वर्ष झाले तरी आपण त्यांचं जयंती उत्सव का करतोय? त्यांनी केलेलं कार्य, काम, त्या कामाला सातत्यानं उजाळा मिळावा आणि पुढच्या पिढीने त्यापासून काहीतरी घेतलं पाहिजे, पुढच्या पिढीने काहीतरी घ्यावं आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे जावं, ही त्यामागची आपल्या सगळ्यांची इच्छा असते.
खरं तर मला स्वतःला आज पुरस्कार देऊन जो माझा सन्मान केला त्याबद्दल मी सर्वप्रथम समितीचे, संस्थेचे, आपणा सर्वांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मी स्वतःला नक्कीच भाग्यवान समजतो की माझे मला जो पुरस्कार दिला तो अशा काही व्यक्तीच्या स्मृतीच्या निमित्ताने नावाने आहे की ज्या व्यक्तींचं दोन्ही व्यक्ती खऱ्या अर्थाने, परंतु भाऊसाहेबांशी माझं ज्यावेळी आम्ही राजकारणात नव्या नव्याने आलो होतो त्यावेळी भेटी झाल्या होत्या. दोन्ही व्यक्ती कैलासवासी अण्णासाहेब असतील, शिंदेसाहेब असतील, भाऊसाहेबजी असतील, हे दोघेही आमचे पितृतुल्य असे व्यक्तिमत्व, ऋषितुल्य असे व्यक्तिमत्व. कारण त्यांचं व्यक्तित्व आजच्या पिढीनं, पुढच्या पिढीनं, त्याच्या पुढच्या पिढीनं त्यांचा जो काही पूर्ण आयुष्य आहे त्या आयुष्याचा लेखाजोखा आपल्याला कायमस्वरूपी दीपस्तंभासारखं मार्गदर्शन करेल अशा पद्धतीचं जीवन हे खऱ्या अर्थाने सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात जगलेले. स्वातंत्र्य सैनिक म्हणून केलेलं कार्य असो किंवा खास करून ही लोक एवढी त्यागी होती, एवढी त्या काळातल्या परिस्थितीवर मात करून काम करायचं होतं. तुम्ही विचार करा, या परिस्थितीमध्ये मी जे काही वाचलंय माहिती आहे, माळरानावर कारखाना करण्याचं विजन, दूरदृष्टी केवढी मोठी, ते पण जुना मशिनरी आणून या ठिकाणी नवीन उसाचा कारखाना या ठिकाणी सुरू करायचा, आठशे टनाचा त्या काळात. हे धाडस, हे दूरदृष्टी मला वाटतं हे सगळं अनुकरणीय आहे, शिकण्यासारखं. आणि हे सगळं जे काही साम्राज्य उभं केलं, हे वैभव उभं केलं, ज्याचे फळ आणि लाभार्थी आपण आज आहोत, मला वाटतं की खऱ्या अर्थाने शिस्तीशिवाय, त्यागाशिवाय आणि सर्वात महत्त्वाचं नैतिकता जपल्याशिवाय, प्रचंड कष्ट उपसल्याशिवाय हे शक्य नाही. आणि त्या
माजी केंद्रीय मंत्री अण्णासाहेब शिंदे यांचं कार्य आपल्या पुढे आलेलं आहे. या दोन ज्येष्ठ मंडळींचं कार्य याच्याकडे आपण सर्वांनी आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि त्यांनी केलेल्या कार्याप्रमाणे आपण त्यांचं अनुकरण किती करू शकतोय हे आपण स्वतः बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून ती दिशा, त्यांची दिशा घेऊन भविष्यात आपल्याला चालावं लागणार. या भागामध्ये भाऊसाहेबांनी जे विकासाचे काम केलंय त्यांच्या आणि ह्या भागाचं जे परिवर्तन केलंय ते ज्या भागामध्ये फक्त झुडपं येत होती पूर्वी, प्रत्यक्षात असं नाही म्हणत, परंतु एकंदरीत त्याचं जे शेत शेतीच्या दृष्टिकोनातून जो विकास केलेला आहे ते फार महत्त्वाचं आहे. पाणी प्रवरेतनं आणून या भागे भाग हा भाग सुफलाम सुफलाम झाला आहे, हिरवागार आता अनेक ठिकाणी दिसतोय, ही एक चांगली गोष्ट आहे. पण त्याच्या मागचे कष्ट किती होते हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. तसंच शिंदेसाहेब तर त्यांचं पूर्ण जेव्हा ते मंत्रिपद त्यांचे केंद्रीय मंत्री झाले, मी त्यांना सगळ्यात पहिले एकोणीसशे चौसष्ट साली दिल्लीमध्ये त्यांच्या त्यांच्या घरी भेटलो होतो. त्याला झाले आता साठ वर्ष. आणि तेव्हापासून अधूनमधून कधीतरी भेट व्हायची. सुरुवातीच्या त्यांच्या काळा त्यांच्या काळामध्ये म्हणजे माझ्या सुरुवातीच्या आणि त्यांच्या साधारण पंच्याहत्तर शहात्तरपर्यंत. आणि त्यांनी सुद्धा या भारतासाठी शेतीसाठी किती कष्ट घेतले, शेतीसाठी एक योग्य दिशा दिली, शे शेती संबंधी मार्केटिंग आणखीन सगळ्या दृष्टिकोनातून सावकाराकडून सावकाराकडून तुम्हाला मुक्त कसं केलं, अशा अनेक तऱ्हेचे त्यांनी कार्य जे केलेलं आहे. आणि भारताची फक्त ह्या भागाची नाही पण भारताची शेती शेतीला एक योग्य दिशा दिली. त्याच्यामुळे बघता बघता आपण आपल्याला गहू वगैरे अमेरिकेतनं आणावं लागायचा, मिलो अमेरिकेतनं आणलं हे आपण, पण बघता बघता एक ग्रीन रेव्होल्युशन ज्याला म्हणतो हरित क्रांती त्या भारतात घडवण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.